Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे. ही निवडणूक लक्षात घेता राजकीय पक्षांनी आपापली तयारी चालू केली आहे. पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडून स्थानिक पदाधिकाऱ्यांना प्रचाराचं काम चालू करणार असे आदेश दिले आहेत. मनसे या पक्षानेही या निवडणुकीत आपली ताकद दाखवण्यासाठी कंबर कसली आहे. दरम्यान राजकीय पक्षांनी या निवडणुकींची तयारी चालू केलेली असताना दुसरीकडे राज ठाकरे यांच्या आदेशाने मनसेने काही पदाधिकाऱ्यांची पक्षातून थेट हकालपट्टी केली आहे. येत्या 29 ऑगस्टला मराठा समाजाने एल्गार पुकारत मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी याबद्दलची घोषणा केली असून त्यांनी नुकतंच याबद्दल एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी मुंबईत येण्याचा मार्ग, मराठा समाजाच्या मागण्या यांसोबतच विविध विषयांवर भाष्य केलं आहे. मराठा समाजाच्या या आंदोलनावर आता जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि भाजप नेते प्रसाद लाड यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. रोहित पवार यांनी नवी मुंबईतील जमीन घोटाळ्याबाबत गंभीर आरोप केले आहेत. या दरम्यान त्यांनी सिडको अहवाल देखील वाचून दाखवला. मुंबईतील जमीन घोटाळ्यात मंत्री संजय शिरसाट यांचा हात असल्याचा त्यांनी गंभीर आरोप केला. मागील काही दिवसांपासून सातत्याने मंत्री संजय शिरसाट यांच्यावरही गंभीर आरोप होताना दिसत आहेत. हेच नाही तर त्यांच्या बेडरूम मधील व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळे पैशांच्या बॅग त्यांच्या बाजूला पडली असल्याचा आरोप झाला. आता अजून एक आरोप रोहित पवार यांनी संजय शिरसाट यांच्यावर केला आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा झटका दिला आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात मनसेला मोठा खिंडार पडला आहे. ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील माजी नगरसेवकांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार आहे. गेल्या 11 वर्षात मुंबई शहराचा कायापालट, मुंबईतील परिवर्तन घडण्याचा प्रयत्न, त्यांचा रिझल्ट मुंबईकरांना दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या 11 वर्षात काम केलंय, तसाच विकास, उन्नती आणि प्रगती मुंबई महापालिकेच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं मुंबई भाजप नवीन अध्यक्ष अमित साटम यांनी सांगितले. मुंबई महापालिकेत महायुतीचा महापौर निवडून आणण्याकरता मुंबईकरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असं अमित साटम यांनी सांगितलं.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्तर प्रदेशाच्या ग्रेटर नोएडामध्ये कासना येथे निक्कीला जिवंत जाळलं. अत्यंत क्रूर पद्धतीने तिची हत्या करण्यात आली. पतीसह सासऱ्यांवर तिच्या हत्याचा आरोप आहे. या घटनेने हादरवून सोडले. निक्कीचे नातेवाईक पती विपिन आणि सासरकडच्यांना फाशी देण्याची मागणी करत आहेत. या केसची सोशल मीडियावर खूप चर्चा आहे. चौकशीतून समोर आले की विपिन रात्रभर घराच्या बाहेर राहून डिस्कोला जायचा, दिवसा निक्की सोबत घरी भांडणं करायचा. वैष्णवी हगवणेनंतर आता निक्की मर्डर प्रकरणामुळे देशभरात खळबळ माजली आहे. हुंड्याच्या छळामुळे ग्रेटर नोएडामध्ये निक्कीला तिचा पती विपिन आणि सासरच्या लोकांनी जाळून मारल्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी निक्की प्रकरणावर संताप व्यक्त केला आहे. आता अभिनेत्री दिशा पटानी हिची बहीण आणि लेफ्टनंट खुशबू पटानी यांनी स्वतःचं परखड मत तयार केलं आहे. सध्या तिची पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यभरात कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं अनेक जिल्ह्यांना अक्षरशः झोडपून काढलं आहे. अशातच आज तिसऱ्या दिवशी हवामान विभागाकडून मुंबईतील पावसासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. मुंबईसाठी आज देखील ऑरेंज अलर्ट कायम असताना मुंबईवरचा पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार असल्याची माहिती पुढे आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान आणि सरसंघचालक मोहन भागवत यांनी नुकतीच भेट घेतली. मात्र या भेटीनंतर आता विविध चर्चांना उधाण आलं आहे, कारण या दोघांच्या झालेल्या भेटींच्या भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडणुकीशी संबंध जोडला जात आहे. या भेटीमुळे अक्का भाजप अध्यक्षपदांच्या उमेदवारांच्या शर्यतीत शिवराज सिंह चौहान यांचे नाव वेगाने चर्चेत आले आहे. अमेरिकेने भारतावर टॅरिफ लावून मोठा धक्का दिला आहे. हा वाद सध्याच्या परिस्थितीला टोकाला गेला. मात्र या वादामध्ये भारत आणि चीनची जवळीकता वाढल्याचे बघायला मिळतंय. भारताने चीनसोबत काही महत्त्वाचे करार केले आहेत. एकीकडे मैत्रीसाठी भारताकडून हात पुढे करण्यात आलाय, तर दुसरीकडे चीनने कुरापती सुरू केल्या आहेत. चीनमध्ये आता असा एक प्रोजेक्ट सुरू करण्यात आला ज्यामुळे भारताचे टेन्शन वाढले आहे. त्याचे कारणही तितकेच अधिक मोठे आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.